स्वयंघोषित महाविकास आघाडीचे उमेदवार गाव भेटीच्या निमित्तानं गावात जाऊन न केलेल्या कामाच्या संदर्भात भाषणं करत फिरतायत. तीन चार दिवसापासून ज्या गावामध्ये त्यांचे कार्यक्रम झाले त्या गावातल्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की खासदार मागच्या पाच वर्षापासून इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करतायत, निधी आणतायत, विकास निधी आणतायत, एकापेक्षा एक मोठी उदाहरणं त्यांनी दिली आहेत. आणि त्यापैकीच एक धाराशिव जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे मी खेचून आणलं, आम्ही आणलं, आमच्या काळात आणलं, ह्याच्यासारख्या वल्गना त्यांनी केल्या. आम्ही भारतीय जनता पार्टी महा महायुतीच्या वतीनं आम्ही ठरवलंय, त्यांनी जे ज्या गोष्टी सांगितल्या त्या प्रत्येक गोष्टी खोडून काढायच्या आहेत आणि सत्य हे जनतेसमोर न्यायचं आहे. या जिल्ह्यातील जनता सुज्ञ आहे, साक्षर आहे, शहाणी आहे, त्याच्यामुळे त्यांना दूध का दूध आणि पाणी का पाणी कळतं. काल आमच्या काही सहकार्यांनी तुळजापूरच्या प्रसाद योजनेच्या संदर्भातली पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी सविस्तर सांगितलं की या प्रसाद योजनेसाठी काय काय कुणी काय केलंय आणि कुणी काही केलं नाही. मी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या संदर्भात दोन हजार अकरामध्ये तत्कालीन पालकमंत्री तथा आरोग्य सार्वजनिक आरोग्यमंत्री सुरेश शेट्टी साहेबांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये गणेश डॉक्टर गणेश मुक्कावार म्हणून शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयाचे डीन होते ते आणि इतर दोन यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असावं यासाठीचा प्रस्ताव सादर करून तो शासनाकडे पाठविण्यासाठी प्रयत्न झाला. त्यावेळेस डॉक्टर पद्मसिंह पाट बाजीरावजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक झाली होती. त्यानंतर तुम्हाला आठवत असेल, चार मार्च दोन हजार अठरा रोजी या जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्यती असं ऐतिहासिक महाआरोग्य शिबिर तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं होतं. ते शिबिर आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलं होतं आणि त्या शिबिरामध्ये आदरणीय आमदार, माजी आमदार सुजितसिंहजी ठाकूर साहेब आणि आमचे नेते माजी मंत्री आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी धाराशिवला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असलं पाहिजे आणि ती व्हावं ही मागणी मोठ्या ताकदीनं रेटली आणि त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी त्याच व्यासपीठावर मी तातडीनं पुढील दोन वर्षात हे वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करतो अशा आश्वासन दिलं. त्याच अनुषंगानं हिवाळी अधिवेशनात ठाकूर साहेबांनी राणादादांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवचा विषय मांडला आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत गिरीश महाजन साहेबांनीच त्यावेळेस पटलावर शासकीय महाविद्यालय होणार आणि मी धाराशिवला शासकीय महाविद्यालय सुरू करणार या संदर्भात त्यांनी घोषणा केली. त्यानंतर केंद्र सरकारनं देशभरात पंच्याहत्तर वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्यापैकी नऊ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे महाराष्ट्रात असतील आणि त्या नऊ मध्ये धाराशिव येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल अशा प्रकारचा निर्णय केंद्रातल्या मोदी सरकारनं घेतला. मला या निमित्तानं आपल्याशी हितगुज साधत असताना, संवाद साधत असताना सांगायचं आहे की आपण काम काही करायचं नाही, एकही काम दाखवायचं नाही आणि दुसऱ्यानं केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं हा सततचा प्रयत्न केला जातो. मला काल एकाने विचारलं हे असं कसं काय बोलतात, का सांगतात खासदार, तर त्याचा त्यांच्या चर्चेतला मतितार्थ असा आहे की जनता जास्त लवकर लक्षात ठेवत नाही, विसरून जात असते. त्यामुळं कुणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलंय का नाही आणलंय हे लोकांना लक्षात येत नाही. तुम्हाला मी सांगू इच्छितो की धाराशिवच्या स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्यासाठी या खासदार महोदयानं एक प्रसिद्धी पत्रक काढलं होतं.
बारा जणांचे नाशिकचे कुलगुरू माळी यांच्या डॉक्टर माळी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली आहे आणि त्या समितीमध्ये सुज्ञ विचारवंत आपल्या भागातील जे तज्ज्ञ आहेत, ज्यांचं समाजामध्ये नाव आहे, समाजामध्ये ज्यांचं आदरानं नाव घेतलं जातं असे नानासाहेब पाटील असतील, एम डी देशमुख असतील किंवा डॉक्टर अनाथ साळुंके मॅडम असतील, यांच्या नावाची एक समिती स्थापन झाली असं घोषित करून ही समिती तीन महिन्याच्या आत स्वतंत्र विद्यापीठाच्या संदर्भात घोषणा करणार असं प्रसिद्धी पत्रक काढून खासदारांनी सांगितलं होतं. आणि नवल वाटलं जेव्हा आम्ही आर टी आयच्या माध्यमातून चौकशी केली, उच्च व तंत्र शिक्षण खात्याकडं, विद्यापीठा विद्यापीठाकडे केली आणि स्वतः माळी साहेबांना चौकशी केली, फोन केला तर त्यांना सुद्धा माहीत नाही की अशी काही समिती झाली. म्हणजे काही करायचं नाही, काहीतरी चर्चा करायची, काहीतरी खोटं बोल पण रेटून बोल असं सांगून लोकात संभ्रम गैरसमज निर्माण करायचा हा यांचा थोतांड धंदा आहे. हा उघड करण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की या खासदार महोदयांनी सांगितलं की हे वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्यांनी सुरू केलं, तर ह्या सगळ्या पाठपुराव्यामुळं ठाकरे साहेबांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये असताना एक जी आर काढण्यात आला आणि त्या जी आरच्या माध्यमातून डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये एक प्रस्ताव वैद्यकीय महाविद्यालयाचा N M C national medical council दिल्लीकडे सादर करण्यात आला आणि त्या संदर्भातही सगळे प्रस्ताव सादर केला आणि त्यामुळं एन एम सीनं तो पंचवीस आठ दोन हजार बावीसला डिसअप्रूव्ह केला. एन एम सीनं लिहिलं की हा प्रस्ताव अपरिपूर्ण आहे, ज्या पूर्ण करू शकत नाही, त्यामुळं आम्ही हा प्रस्ताव डिसअप्रूव्ह करत आहोत. परंतु सुदैवाने धाराशिव जिल्ह्याच्या जनतेच्या जून बावीसच्या एंडमध्ये महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं आणि त्यानंतर गतिमान सरकार आल्यामुळं आणि आपण त्या सत्तेत असल्यामुळं आदरणीय राणादादा ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण पाठपुरावा केला. मला आठवत आहे नेमक्या त्याच काळात केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार या धाराशिव जिल्ह्यात आल्या होत्या दौऱ्यावर आणि आपण तातडीनं एन एम सीकडे परत एकदा प्रस्ताव दाखल केला आणि एक महिन्याच्या आत सप्टेंबरमध्ये तो मंजूर झाला. आपल्या पाठपुराव्याला यश आलं आणि प्रथम वर्ष प्रवेशासाठी आपल्याला परवानगी मिळाली.
मला या ठिकाणी सांगायचं आहे की अपरिपूर्ण प्रस्ताव सादर केला जात असताना श्रेयासाठी खोटं बोल पण रेटून बोल असे सतत बोलणारे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर जेव्हा अपरिपूर्ण प्रस्ताव केंद्राकडे एन एम सीकडे सादर केला होता त्यावेळेस काय करत होते? मी सगळ्या सुज्ञ पत्रकार बंधुआंना बंधूंना विनंती करणार आहे की ते विकासाच्या कामाबद्दल बोलतात, केलेल्या पाठपुरावाबद्दल बोलतात, तर त्यांनी एन एम सीचा जो प्रस्ताव एन एम सीला पाठवला होता की महाराष्ट्र सरकारनं, त्याच्या संदर्भात काय केलं, कसा प्रस्ताव पाठवला आणि त्यामध्ये जेव्हा दुरुस्त करायचा आहे तर त्या दुरुस्तीमध्ये सुद्धा काय केलं याचा लेखाजोखा सर्वसामान्य जनतेसमोर, आपल्या महाराष्ट्रातल्या आणि धाराशिवच्या जनतेसमोर, धाराशिव लोकसभेच्या जनतेसमोर आणावा ही आमची मागणी आहे. त्याचसोबत ठाकरे सरकारचं अडीच वर्ष शासन महाराष्ट्रात असताना जे वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जागा द्यायचं निश्चित केली होती, तुम्हाला आठवत असेल, दोन तीन वर्षापूर्वीचाच काळ आहे, चारशे सव्वीस नावाचे खदान आहे पोहणे रोडला, आपण त्याची पाहणी केली होती. महाराष्ट्राच्या इतिहासात कुठंच नसल आणि कुणी प्रस्तावित केली नसल अशी जागा त्यांनी प्रस्तावित केली होती. त्या जागेचा प्रस्तावित करत असताना त्याची कारणमीमांसा शहरामधल्या सगळ्या लोकांना चवीनं चर्वण करून झाली होती. तर त्याच्या मागची सुद्धा कारणं आपण लक्षात घेतली पाहिजे. मला वाटतं की खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे कोणत्याही प्रकारे मागच्या पाच वर्षात कसलाही विकास निधी या जिल्ह्यामध्ये लोकसभा क्षेत्रामध्ये घेऊन येऊ शकले नाही. गावागावात जेव्हा जेव्हा जातील, जेव्हा जेव्हा ते गावात जातात त्यावेळेस गावातली जनता मतदार त्यांना केलेलं मतदान हे त्यांना प्रश्न विचारतात, त्यामुळं भांबावून जाऊन आपल्या पायाखालची वाळू त्यांची आता घसरल्यामुळं ते असं अंदाज आरोप करतायत आणि दुसऱ्या पक्षाच्या विशेषतः राणादादा आणि ठाकूर साहेबांनी घेतलेल्या कामात केलेल्या कामाचं श्रेय लाटायचा प्रयत्न करतात, त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.